पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी शपथ घेत आहेत आपण या ठिकाणी काय प्रतिक्रिया आपली आज संपूर्ण देशात जगात मोदीजींची हॅक्टिक आणि त्यामुळे असणारा जो आनंद आहे तो, तो सर्वीकडे अशाच पद्धतीने याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात होत आहे आता नुकतीच पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी शांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि नेहरूजी नंतर आज पहिल्या झालेली आहे हा खेळ आपल्यासाठी छान अगदी सोन्याचा आहे आणि म्हणून आजचा दिवस भारतीय जनता पार्टी एन सर्व असणाऱ्या आमदारांना घेऊन स्थापन होत असणाऱ्या सरकारमध्ये आणि या सरकारच्या येणाऱ्या काळासाठी आपल्या सरकारच्या उद्याच्या विकासासाठी हिंदुत्वासाठी आजचा जयघोष आणि हा नारा सदैव आबादित राहो एवढी भावना आणि

मातीच्या बातम्या माती अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणा विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सब्सक्राइब तर कराच पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका